फाईव्ह स्टार नेत्यांचा जमाना आता गेलाय. आता जनतेला फील्डवर काम करणारा नेता हवाय, असा टोला उपमुख्यमंत्री Eknath Shindeenनी विरोधकांना लगावलाय. त्यांचा रोख नेमका कोणावर होता पाहूयात.
या ठिकाणी मी एवढंच सांगतो की लोकांना घरात बसलेला नाही तर लोकांच्या दारात जाऊन काम करणारा कार्यकर्ता आवडतो. बाळासाहेब म्हणायचे, घरात नाही तर लोकांच्या दारात जाऊन संवाद साधणारा, काम करणारा कार्यकर्ता मला पाहिजे. आणि म्हणून जनतेला देखील जनतेमध्ये मिसळून काम करणारा, त्यांचे प्रश्न सोडवणारा नेता पाहिजे. आणि म्हणूनच आता फाईव्ह स्टार नेत्यांचा जमाना गेला आहे. आता लोकांना काम करणारा कार्यकर्ता पाहिजे, रस्त्यावर उतरून लोकांमध्ये जाऊन काम करणारा पाहिजे, शेतावर जाणारा, बांधावर जाणारा, लोकांची गाराणी ऐकणारा पाहिजे. मला एवढा अभिमान आहे की जगाच्या पाठीवर असा कुठलाही मुख्यमंत्री नसेल की माझ्याकडे पत्र घेऊन आला मुख्यमंत्री सहायता निधी किंवा इथं कुठलंही, आणि गर्दीत मी असलो तर स्वतःची पाठ करून त्या पाठीवर देखील मी त्याच्या त्या पत्रावर सही केलेली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.